कारण जे काही चालू आहे ना ते महाराष्ट्राच्या हिताचं नाही खास करून मराठी माणसाच्या हिताचं नाही तुम्ही लक्षात ठेवा मराठी माणूस महाराष्ट्राचं हित हे दोन्ही हित म्हणजे उद्योगाच्या संदर्भात असेल किंवा उत्थापनाच्या संदर्भात असेल किंवा अस्मितेच्या संदर्भात असेल या तिघांचंही अहित करणारी माणसांची नावं पुढे येत राहतात आणि अशी जेव्हा नावं येत असतात तेव्हा कळतो कुणीतरी गद्दार आहे असे गद्दारांचीच नावं पुढे जास्त आहेत आणि कुणीतरी काय भयानक निर्णय दिलेले लोक आहेत ते मोठ्या गमझा मारतात त्या डिग्र्या आता काय सांगू ते, ते न बोललेलं बरं ज्यांना संविधानसुद्धा आजही त्याचा आदर करावा समजत नाही अशी माणसं जेव्हा पुढे येतात तेव्हा निश्चितपणे आपल्या देशाच्या संविधानाला आहे आणि म्हणून सुज्ञ मतदारांनी हे जाणलं पाहिजे महाराष्ट्राचं हित कसं अरविंद सावंत जिंकणं तो जिंकणारच पण जे जिंकण्यापेक्षा तुमचं जिंकणं आहे ते माझं नाही हे माझ्या मतदारांचं जिंकणं आहे हे माझ्या महाराष्ट्राचं जिंकणं हे महाराष्ट्र हिताचं जिंकणं आहे महाराष्ट्र धर्माचं जिंकणं तुमच्या विरोधात अजून उमेदवार सापडत नाही सापडन तुमच्याशी इच्छा आहे का ही निवडणूक व्हावी माझी इच्छा कशासाठी असेल ती इच्छा बली असेल ईश्वर इच्छा बली असे असं म्हणतो आपल्याच नाही तर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात महाविकास आघाडीने आपले उमेदवार दिलेले आहेत मात्र महायुतीकडनं अद्यापही उमेदवारांनी कारण जे गेलेत ना त्यांना आता कळेल आता कळतंय अर्थात खासगीतरी अडतात पण असं हेही कळतं पण जे काही तेव्हा कळ निष्ठा काय असते स्वतःच घर ते स्वतःच असतो पण आपल्याकडे त्या तिथे पलीकडे माझं ते मला जास्त प्रिय आहे तुझ्या बंगल्यापेक्षा त्या बंगल्यांच्या आभिषापुटी तुम्ही गेलात त्या बंगल्यात सुख नाही बरं माझ्या स्वप्नी सुख विषयात पडत नाही दिलीन दौऱ्याने एक आरोप केला आरोप केलाय की दक्षिण मध्य मुंबईच्या जागेबाबतीत उद्धव ठाकरेंनी दिल्लीतून असं सांगितलं काँग्रेसच्या नेत्यांना की वर्षा गायकवाड ह्या दलित आहे उमेदवारी देऊ नये दक्षिण मध्य मुंबई ह्या पुण्या जागेसाठी मला वाटतं तुम्हाला कल्पना असेल तुम्हाला कल्पना आहे ठाकरे घराणं काय आहे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आयुष्यात तरी जात कधी मांडली नाही त्यांचं वाक्य आहे जात नाही ती जात कोर्टाला जात नसते असे दोन महत्वाचे विचार त्यांनी दिलेले आहेत आणि त्याहीपेक्षा तो मूलभूत विचार केला तो मराठी माणसांसाठी ब्राह्मण ब्राह्मण एक तर मराठा मराठ तर शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी उच्च नीच दलित दलित येतात घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य सारे भेद गाडून मराठी माणसं एकूण तर मराठी माणसाला न्याय हे सांगणारे बाळासाहेब त्याला तुम्ही जातीवादी ठरवता प्रबोधनकारांचा आणि बाळासाहेबांचा वारसा घेऊन आदरणीय उद्धवजी एक पुढे चाललीत त्याला उभ्या महाराष्ट्रानं त्यांनी केलेल्या कोविड काळातील कामामुळं उभ्या महाराष्ट्राने त्यांना कुटुंबप्रमुखी उपाधी दिली हो त्या कुटुंबात कसली जात आली आमच्या जा। जे मुळात जातीवादी आहेत तुम्ही पहा म्हणून मी उल्लेख केला मी आत्ता भाषणामध्ये जेव्हा या पार्लमेंटचं भूमिपूजन झालं त्या भूमिपूजनाला तत्कालीन महामेंद्र राष्ट्रपती कोविंद यांना का नाही बोलवलं खरं तर कस्टोडियन ऑफ द पार्लमेंट कोण असतं तर ते सभा अध्यक्ष असतात लोकसभे सभेचे लोकसभेच्या अध्यक्षांपेक्षा दांडा, दांडा वापरतो कोण ते काय हे तुम्ही पाहता ना विधानसभेत असतो त्याचा अर्थ काय त्या दंडकाचा म्हणून हे दंड घेऊन फिरत होते याचा अर्थ तुम्हाला करतो का लोकशाहीला जुबरत नाही मी राजा राजा एक झालेला राजा अशी जी भूमिका आहे ती पाहिल्यानंतर तिथे त्यांनी कोविदाना बोलवलं इथं त्यांनी पुन्हा त्याच नव्या पार्लमेंटचं उद्घाटन करताना महामहिम राष्ट्रपती गुरुजींना नाही होत का बरं तेव्हा हे आता जर जा बाळ जन्माला ना तिकडे गेलंय हे बाळ इकडे होतं बरं काँग्रेसचं ते तिकडं जाऊन जन्माला गेलंय तर त्याला अजून रंग लागायचं हळद लागली नाही अजून हळद लागायच्या वगैरे एवढा पिवळा झाला का रे तू हळद लागण्या एवढा पिवळा झाला आणि मुरगू सारख्या राष्ट्रपतीचा अपमान जो पक्ष करतो त्यावर तोंड मिटून बसता बिलकीच बानूच्या बलात्कारांचा स्वागत आणि सन्मान करणारे तुमचा पक्ष आहे तुम्ही काय महिलांबद्दल सांगता रे आणि खाणेरही ट्विट करता का तुम्हाला अगोदर घेत नाही त्यांनी तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी अजित पवारांनी मला वाटतं या विषयावर हे बघा तुम्ही काय करता प्रश्न विचारून कुणीतरी कोणालाच उभारलाय त्याला मैदान जाणता मला गरज नाही त्या विचारून

साहेब ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं निवडणूक महत्वाचं आहे हे अनुप्रकारे मोदी दौऱ्यावर दौऱ्यावर नाही निसर्गाच्या तुम्ही कुठे निसर्ग तर कळणार नाही लोकांना निसर्ग नावाचं वादळ आलं किंवा मोदींचं विमान महाराष्ट्राच्या सीमेवरून पुढं बागे गेलं पुढं नाही आलं बघायला कायदं नुकसान झालं चारणे नाही गेलं तवकेसारखं वादळ आलं नाही आलं आता रोज येत बरोबर तुम्ही समजून ना महाराष्ट्राचं काही